You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon येथे नगरपरिषद कार्यालय मुख्य ठेका आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मगरवस्ती भारस्करवाडा येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून प्रवीण रावसाहेब, भास्कर अशोक बाजीरा आणि ससाने, बनकर वर्षा दीपक, हर्षदाताई काकडे, शिवाजी विद्याधर काकडे, मंगल सुभाष मोहिते, गायकवाड शोभा रावसाहेब, भारस्कर सुमन उत्तम, जगधने मंगल रामभाऊ, शिंदे बबिताताई, छाया साबळे, नवगिरेताई, मालनबाई भारस्कर, संध्या जगधने, सोनम आदमने आदी मान्यवर उपस्थित होते.
शेवगाव शहरातील जनता पाण्याच्यामुळं अत्यंत त्रस्त झालेली आहे. काही ठिकाणी 15 दिवसांनी, काही ठिकाणी 20 दिवसानं, 22 दिवसानं पाणी येतं. नवीन योजनेसाठी निधी येऊन देखील 87 कोटी रुपये येऊन देखील एक वर्ष झाले तरी देखील काम सुरू झालं नाही. आमचं पहिलं म्हणणं आहे की तातडीनं ते काम सुरू करण्यात यावं. दुसरं म्हणणं आहे की शेवगाव शहरातील नागरिकांना दर 4 दिवसांना फिल्टर व्यवस्थित पाणी मिळावं. तिसरं म्हणणं असं आहे की त्या त्या वॉर्डामधील रस्त्याचे प्रश्न आहेत, ते रस्त्याचे प्रश्न, गटारीचे प्रश्न तातडीनं सोडण्यात यावेत. आणि महत्त्वाचं म्हणणं असं की जर नगरपालिका मानसी कायद्यानुसार 145 लिटर पाण्याचा पुरवठा करण्यास असमर्थ ठरली आहे, त्यामुळं टॅक्सेशनमध्ये 50% सवलत देण्यात यावी आणि कुठल्या स्वरूपाचा दंड नगरपालिकेनं आकारू नये. हे आंदोलन अशा स्वरूपाचं आहे, आम्ही जाणार, निवेदन देणार, परत येणार असं होणार नाही. आम्ही जाणार, नगरपालिकेत बसून राहणार. आम्ही जाणार, नगरपालिकेत मुक्काम करणार. आम्ही तिथे जाणार, आमचा स्वयंपाक आम्ही तिथे करणार, आम्ही शिधा घेऊन तिथे जाणार आहे. एक घर असल्यासारखे आम्ही त्या ठिकाणी राहणार आहोत आणि आमचे प्रश्न जोपर्यंत निकाली होत नाही तितक्या दिवस अख्खं शेवगाव शहर नगरपालिकेच्या दरवाजात बसून राहील, कारण आता ही अंतिम लढाई आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.